पासष्ट बेकायदा इमारतींवरील कारवाई केडीएमसी प्रशासनाने या इमारतींवर हातोडा चालवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या इमारतींमध्ये अडीच हजार ते तीन हजार कुटुंबे राहतात. नागरिकांची फसवणूक. घर घेणाऱ्या नागरिकांनी रेरा प्रमाणपत्र तपासून घरे घेतली होती. S B I, H D F C यांसारख्या प्रतिष्ठित बँक यांनी इमारतींसाठी कर्ज दिले होते. तरीही रहिवाशांना कुठलीही पूर्वसूचना किंवा पर्यायी व्यवस्था न देता कारवाई सुरू करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. खोटी कागदपत्रे आणि दोषींवर कारवाई नाही. बिल्डर, विकासक, अधिकारी आणि रेरा नोंदणी प्रक्रियेत चुकीचे दाखले देणाऱ्या व्यक्तींवर कोणतीही कारवाई झालेली नाही. फसवणूक करणारे मोकाट आणि रहिवासी मात्र अडचणीत. चालू परीक्षा काळात निष्कासन योग्य आहे का? दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असताना ही कारवाई होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका. केडीएमसी आयुक्तांची भेट घेणार आणि रहिवाशांसाठी न्यायाची मागणी करणार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची भेट मागणार, जेणेकरून यावर तातडीने तोडगा निघावा. जर प्रशासनाने त्वरित योग्य कारवाई केली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करणार असल्याचे पत्रकारांशी बोलताना सांगितले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पासष्ट बेकायदा इमारतींवर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या इमारतींमध्ये राहणाऱ्या अडीच हजार ते तीन हजार कुटुंबांचे भविष्य अंधारात टाकले जात आहे. नागरिकांनी रेरा नोंदणी पाहून आणि नामांकित बँककडून कर्ज घेऊन घरे घेतली होती, तरीही प्रशासन आता कोणतीही पर्यायी व्यवस्था न करता ही घरे जमीनदोस्त करण्याच्या तयारीत आहे. यातील प्रमुख दोषी बिल्डर, विकासक आणि चुकीची कागदपत्रे सादर करणारे अधिकारी अजूनही मुक्तपणे फिरत आहेत, पण निर्दोष नागरिकांवर कारवाई होत आहे. विशेषतः दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असताना ही कारवाई होणे हे अन्यायकारक आणि अमानवी आहे. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी केडीएमसी आयुक्त आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहेत. योग्य न्याय मिळाल्यास शिवसेना तीव्र आंदोलन करणार असल्याचे उद्धव गटाचे दीपेश म्हात्रे यांनी नागरिकांना एक चांगला दिलासा दिला आहे. रवींद्र जाधव, डोंबिवली.
आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा काल आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना दूरध्वनी आला होता की ह्या ज्या पासष्ट इमारतींचा विषय आहे याच्यातली काही लोक उद्धवजींना भेटण्यासाठी गेली होती आणि या पासष्ट इमारतींमध्ये राहणाऱ्या जे साडेतीन चार हजार रहिवासी आहेत त्यांच्या आज याच्या डोक्यावर जी टांगती तलवार आहे कारवाईची आणि या रहिवाशांचा कुठलाही दोष नसताना आज यांच्यावर कारवाई होते, याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षप्रमुखांनी आम्हाला या लोकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी सांगितलेलं आहे आणि त्याची ही सुरुवात म्हणून आजची पत्रकार परिषद आहे. आम्ही आज सर्व पदाधिकारी पक्षाचे इथे उपस्थित आहे. ज्या लोकांनी यांची फसवणूक केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करता ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्या रहिवाशांवर आज कारवाई होते आणि दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असताना या अशा पद्धतीची कारवाई करावी हे प्रशासनाचं दुर्दैव आहे. याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी जे इन्व्हॉल्ड आहे, ज्यांनी रेराचे खोटे पेपर बनवले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही, ज्यांनी खोटे रजिस्ट्रेशन केले त्यांच्यावर कुठलीही कारवाई नाही. याच्यात इथल्या स्थानिक नेत्यांचा त्यांच्यावरती डोक्यावरती वरदहस्त आहे म्हणून त्यांच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. आज एक एक रजिस्ट्रेशन करायसाठी साडेतीन तीन लाख दोन दोन लाख रुपये घेतले जातात. हे खोटे रजिस्ट्रेशन होतात कसे? आणि याच्यासाठी तुम्हाला मला फक्त एवढंच सांगायचं आहे की या रहिवाशांच्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे पक्ष उभा राहील आणि या लोकांवर कुठलीही कारवाई होऊ नये त्यासाठी जी रस्त्यावरची लढाई असेल तीही आम्ही लढू, त्याचबरोबर न्यायालयीन लढाई देखील आम्ही लढू आणि उद्या आमचे महापालिकेचे आयुक्त आहेत त्यांची देखील आम्ही या विषयासाठी सर्व पदाधिकारी भेट घेऊ. आदित्य पक्षाचे नेते आदित्य ठाकरे साहेब हे वेळ घेणार आहेत मुख्यमंत्र्यांची आणि या विषयासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांची देखील भेट येत्या काळामध्ये घेणार आहोत. या लोकांच्या पाठीशी उभं खंबीरपणे राहण्याचा निर्णय आम्ही पक्षाने आमचा घेतलेला आहे आणि कुठलीही जेव्हा कारवाई होईल त्याला सामोरं जाण्यासाठी आम्ही सगळे तयार आहोत. शेवटी आमचा पक्ष नागरिकांसाठी आहे आणि नागरिकांवर अशी जर कारवाई होत असेल तर आम्ही पक्ष म्हणून या नागरिकांच्या पाठीशी जिथे जिथे कारवाई होईल तिथे आम्हाला बोलवलं जाईल, तिथे आम्ही या लोकांच्या पाठीशी खंबीर.